नमस्कार मित्रांनो, मी Raut sir, संस्थापक व संचालक, Unique Academy स्पर्धा परीक्षा मार्गदर्शन केंद्र यवतमाळ, तसेच जिल्हा परिषद भरती व शिक्षक अभियोग्यता व बुद्धिमत्ता चाचणी या पुस्तकांचे लेखक. तुम्हा सर्वांचं आपल्या Raut sir Unique Academy Yavatmal या यूट्यूब चॅनलवर मनपूर्वक स्वागत करतो. आणि जर तुम्ही नवे असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, घंटीचं बटन दाबा, ऑलवर सेट करा आणि व्हिडिओ आवडला तर सर्वांना शेअर नक्की करा. मित्रांनो बघा, दहा नोव्हेंबर दोन हजार चोवीसला टी ई टी झाली होती. टी ई टी दोन हजार चोवीस शिक्षक पात्रता परीक्षा आणि त्याची जी सर्टिफिकेट होती, प्रमाणपत्रे आता आलेली आहे आणि ती प्रमाणपत्रे कोठे मिळणार, केव्हा मिळणार, कशी मिळवायची, आपण आपली ओळखपत्रे काय न्यायची, तर ह्या सर्व गोष्टी आपण ह्या व्हिडिओच्या माध्यमातून बघणार आहोत. चला व्हिडिओला सुरुवात करूया. बघा, इथे महाराष्ट्र राज्य परीक्षा परिषद पुणे ह्यांचं एक प्रेस नोट आलेलं आहे, प्रसिद्धीपत्रक आलेलं आहे आणि त्याच्यामध्ये सांगितलेलं आहे की या ठिकाणी कशा प्रकारे आपण मिळवायचं, केव्हापर्यंत त्याची मुदत आहे, या सर्व गोष्टी या प्रसिद्धीपत्रकामध्ये सांगितलेल्या आहे. बघा, इथं बोर्डवर तुम्हाला हे प्रसिद्धीपत्रक दिसत आहे, लक्षात घ्या. दिसत नसेल तर क्वालिटी वाढवा आणि ते बघा काय म्हणते बघा, महाराष्ट्र राज्य परीक्षा परिषद पुणे शून्य चार, महाराष्ट्र शिक्षक पात्रता परीक्षा महा टी ई टी दोन हजार चोवीस प्रसिद्धीपत्रक. ह्याच्यामध्ये सांगण्यात आलेलं आहे की महाराष्ट्र शिक्षक पात्रता परीक्षा महा टी ई टी दोन हजार चोवीस परीक्षेचं आयोजन, लक्ष द्या, महाराष्ट्र शिक्षक पात्रता परीक्षा महा टी ई टी दोन हजार चोवीस परीक्षेचे आयोजन दिनांक दहा अकरा दोन हजार चोवीस म्हणजे दहा नोव्हेंबर दोन हजार चोवीस रोजी करण्यात आले होते. बघा, या परीक्षेतील पेपर क्रमांक एक म्हणजे इयत्ता पहिली ते पाचवी पर्यंत प्राथमिक स्तर व पेपर क्रमांक दोन इयत्ता सहावी ते आठवी, लक्षात घ्या, चा अंतिम निकाल चौदा दोन दोन हजार पंचवीस म्हणजे चौदा फेब्रुवारी दोन हजार पंचवीस ला निकाल लावला होता. चौदा फेब्रुवारी दोन हजार पंचवीस ला हा निकाल महाराष्ट्र राज्य परीक्षा परिषदेच्या संकेतस्थळावर ऑनलाईन पद्धतीने जाहीर करण्यात आलेला आहे. सदर परीक्षेत पात्र उमेदवारांची पात्रता व प्रमाणपत्र त्या त्या जिल्ह्याचे शिक्षणाधिकारी, म्हणजे आता तुम्हाला कुठे मिळणार आहे हा महत्त्वाचा विषय. बघा कुठे मिळणार आहे त्याच्यावर व्यवस्थित लक्ष द्या. बघा, त्या त्या जिल्ह्याचे शिक्षणाधिकारी, प्राथमिक जिल्हा परिषद, शिक्षण निरीक्षक मुंबई यांचे कार्यालयाकडे हस्तपोहोच देण्यात येत आहे. बघा, तर बघा कुठे मिळेल, तर जिल्ह्याचे शिक्षणाधिकारी, जिल्हा शिक्षणाधिकारी प्राथमिक ह्यांच्याकडे आपल्याला जायचं आहे. लक्षात घ्या, शिक्षणाधिकारी प्राथमिक, शिक्षण निरीक्षक मुंबई उदप ह्यांचे कार्यालयात महाराष्ट्र शिक्षक पात्रता परीक्षा महा टी ई टी दोन हजार चोवीस पात्र उमेदवारांच्या प्रमाणपत्राचे वाटप दिनांक एक नऊ दोन हजार पंचवीस, म्हणजे आता लगेचच लक्षात घ्या, म्हणजे आजपासून दहा दिवसाच्या नंतर एक सप्टेंबर दोन हजार पंचवीस ही तारीख लक्षात ठेवा. या तारखेपासून वाटप सुरू होईल ते आठ नऊ दोन हजार पंचवीस, म्हणजे हे वाटप फक्त आठच दिवस राहील, म्हणून ती प्रमाणपत्रे मिळवण्यात दिरंगाई करू नका. मग कदाचित मग ते म्हणतील, चकरा मारायला लावतील किंवा काही कामे सांगतील, तुम्हाला दिलेल्या तारखेमध्ये तुम्ही नेली नाही असंही म्हणू शकतात. मग शासकीय काम आणि बारा महिने थांब अशी परिस्थिती होऊ शकते. म्हणून केव्हा मिळवायची आहे ते लक्षात ठेवा. इतर कोणतंही काम असेल तरी या आठ दिवसाच्या दरम्यान तुम्ही तुमचं प्रमाणपत्र रिसीव्ह करायचंच आहे, हे या ठिकाणी लक्षात ठेवा. बघा, मग ह्या प्रमाणपत्राचं वाटप दिनांक एक नऊ दोन हजार पंचवीस म्हणजे एक सप्टेंबर दोन हजार पंचवीसला सुरू होईल. केव्हा सुरू होईल सर? एक सप्टेंबर दोन हजार पंचवीसला सुरू होईल ते आठ नऊ दोन हजार पंचवीस म्हणजे आठ सप्टेंबर दोन हजार पंचवीसला या कालावधीमध्ये केले जाणार आहे. म्हणजे फक्त आठच दिवस त्याचं वाटप होणार आहे, हे लक्षात घ्या. बघा, पात्रताधारक उमेदवारांनी परीक्षा परिषदेच्या म्हणजे जे उमेदवार पात्रताधारक आहेत त्यांनी परीक्षा परिषदेच्या W W W dot M S C Pune dot in या वेबसाईटवरील सूचना वाचून, म्हणजे त्या वेबसाईटवर सूचना दिलेल्या आहे की तुम्ही परीक्षेला जात असताना त्या परीक्षेचं ओळखपत्र, हॉल तिकीट आणि सोबत तुमचा असेल तर फॉर्म आणि तुमचं जे I D आहे म्हणजे तुमचं वोटर I D म्हणा, आधार कार्ड म्हणा, ड्रायव्हिंग लायसन्स ह्याच्यापैकी कोणतंही, तर ह्या गोष्टी घेऊनच ते आणायला जायचं. म्हणजे तुम्ही डायरेक्ट त्या ऑफिसला जाल आणि तिथे जाऊन तुम्ही असं म्हणाल की मी हा हा विद्यार्थी आहे आणि मला माझं प्रमाणपत्र द्या, असं होणार नाही. तर अशा आशयाच्या सूचना तुम्हाला W W W M S C Pune dot in ह्या वेबसाईटवर देण्यात आलेल्या आहेत, त्या तुम्ही वाचायच्या आहे. बघा, आणि त्या नाही वाचल्या तरी तुमचं हॉल तिकीट असेल तर फॉर्म आणि तिसरी गोष्ट तुमचं कोणतंही ओळखपत्र, त्याच्यामध्ये Aadhaar, driving licence, voter I D हे घेऊन तुम्हाला तिथे ऑफिसला पोहोचायचं आहे आणि तिथून तुम्ही ते रिसीव्ह करायचं आहे, हे लक्षात घ्या. आवश्यक त्या मूळ कागदपत्रासह ज्या जिल्ह्यात परीक्षा दिली, कुठे जायचं, आपण ज्या जिल्ह्यात परीक्षा दिली त्याच जिल्ह्याच्या प्राथमिक शिक्षणाधिकारी कार्यालयात मिळणार आहे. ज्या जिल्ह्यात परीक्षा दिली त्याच जिल्हा परिषद शिक्षणाधिकारी प्राथमिक शिक्षण निरीक्षक मुंबई उदप ह्यांच्या कार्यालयाशी स्वतः संपर्क साधून आपले प्रमाणपत्र आपण मिळवायचे आहे, हे या ठिकाणी लक्षात ठेवा. बघा, आता हे कधी आलेलं आहे तर आपण लक्षात घेऊया. बघा, म्हणजे वीस आठ दोन हजार पंचवीसला ही नोटीस आपल्यापर्यंत पोहोचलेली आहे आणि हे कुठून? तर आपले महाराष्ट्राचे शिक्षण आयुक्त अनुराधा ओक, महाराष्ट्र राज्य परीक्षा परिषद पुणे ह्यांनी हे पाठवलेलं आहे. म्हणून तारीख लक्षात ठेवा, एक सप्टेंबर दोन हजार पंचवीस ते लक्षात घ्या इथे एक सप्टेंबर दोन हजार पंचवीस ते आठ नऊ दोन हजार पंचवीस ह्याच तारखेमध्ये मित्रांनो ते रिसीव्ह करायचं आहे. मित्रांनो, परत एक महत्त्वाची गोष्ट बघा, टी आय टीचा रिझल्ट अलीकडे लागलेला आहे, पण टी आय टी पास असून फक्त चालत नाही, तर तुम्हाला काय करावं लागते, शिक्षक पात्रता परीक्षा पास करावी लागते. हा महत्त्वाचा मुद्दा आहे. मग त्यासाठी आपण शिक्षक पात्रता परीक्षा टी ई टी दोन हजार पंचवीस संपूर्ण अभ्यासक्रम ही बॅच सुरू केलेली आहे. लक्षात घ्या, आता ही जी बॅच आहे आपली, मागे सुद्धा आपण दोन हजार चोवीसची बॅच चालवली, हजारो विद्यार्थ्यांनी यश त्या बॅचमध्ये मिळवलेलं आहे. तर सगळ्यांना बॅच खरेदी करता यावी म्हणून फक्त नऊशे नव्याण्णव रुपये अशी आपण फीस ठेवलेली आहे त्या बॅचची. आणि त्या बॅचमध्ये तुम्हाला सर्व विषयांचे नियमित लाईव्ह आणि रेकॉर्ड लेक्चर, सर्व विषयांच्या संपूर्ण notes, e books, P D Fs, मोफत टेस्ट सिरीज, मागील सर्व वर्षींचे झालेले सर्व सराव पेपर व्हिडिओ डाउनलोड करता येतील, ऑफलाईन बघता येतील. तीनशे पासष्ट दिवसांचा कालावधी या बॅचमध्ये दिलेला आहे. तर नऊशे नव्याण्णव रुपयात ही संपूर्ण बॅच तुम्हाला मिळत आहे, एक वर्षभरासाठी मिळत आहे. आणि परीक्षा आल्यानंतर तयारी करून चालत नाही, आतापासूनच आपण तयारीमध्ये असणं हे गरजेचं असतं. म्हणून व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये लिंक दिलेली आहे, त्या लिंकवरून ॲप डाउनलोड करा, बॅच परचेस करा आणि आमच्यासोबत यशाचे भागीदार व्हा. मित्रांनो, जर व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा, घंटीचं बटन दाबा, ऑलवर सेट करा आणि व्हिडिओ सर्वांना शेअर नक्की करा. Thank you so much.